आज मस्त पौष्टिक अशी मुळ्याची भाजी करूयात. दिवाळीनंतर छान कोवळा मुळा बाजारात येऊ लागतो तेव्हा आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने मुळ्याची भाजी करूयात. मुळा घेताना ना नेहमी हा असा कोवळा बारीक मुळा घ्यायचा, म्हणजे त्याची चव ना छान लागते, नाहीतर फार जाडसर मोठ्या पानांचा मुळा ना बेचव लागतो. हं, पालेभाजीसाठी लागणारी अगदी बेसिक तयारी मी इथे करून घेतली. तव्यामध्ये पळीभर तेलावर एक पाच ते सहा पाकळ्या ठेचून घेतलेली लसूण घालायची, मिरची घालायची आणि लसूण आणि मिरची व्यवस्थित परतली की हिंग घालायचे. पालेभाजी आहे तेव्हा हिंग मात्र अवश्य घाला. हं, दोन मध्यम आकाराचे कांदे हे असे थोडेसे जाडसर चिरून घातलेत. कांद्यावरच आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे कांदा पटकन मऊ होतो. सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर कांदा आपल्याला फक्त हलकासा मऊ करून घ्यायचा आहे. ही भाजी चण्याची डाळ घालूनही अगदी सुरेख लागते हां, पण आज ही भाजी आपण अशीच प्लेन करणार आहोत. अधेमध्ये हलवत राहून कांदा बघा छान हलकासा मऊसर परतून घेतलाय. आता यामध्ये स्वच्छ धुवून चिरून घेतलेली ही मुळ्याची पानं घालायची आहेत. छान कोवळी जुडी घेतली ना की भाजीला उग्र असा दर्प येत नाही, त्यामुळे कोवळी भाजीच घ्या हं. आणि हा मुळा असा किसून घालायचा आहे, म्हणजे भाजीमध्ये छान एकजीवही होतो आणि दाताखाली चरचरीतही लागत नाही हं. सगळं हे असं छान हलवून घ्यायचं आहे आणि ही भाजी आपल्याला झाकण न घालता छान परतून परतूनच शिजवून घ्यायची. भाजी कोवळी नसेल तर मात्र झाकण ठेवावं लागेल हं, पण ही भाजी अगदीच कोवळी असल्यामुळे मी अशी फक्त परतून परतून घेणार आहे. बघा एक दोन मिनिटं अधेमध्ये हलवत राहून छान परतून परतून घेतल्यावर ही भाजी छान शिजली आहे. आता इथे ना आपली भाजी तर तयार आहे, पण हे असं ओलं खोबरं पेरलं ना की भाजीची चव अजूनच खुलून येते, त्यामुळे ओलं खोबरं शक्यतो घालाच हं. पौष्टिक अशी मुळ्याची भाजी तयार. पटकन भाकरी करून घेऊया. आज मी ज्वारीची भाकरी करते, त्यासाठी ज्वारीचं पीठ हे फक्त साध्या पाण्यात छान मळून मळून घेतलं हं. पीठ छान मळून घेतलं ना की भाकरी ही अशी भराभर थापलीही जाते. बघा मस्त अशी ज्वारीची भाकरी मी इथे थापून घेतली. अगदी अलवारपणे भाकरी तव्यावर घालायची आहे, पाण्याचा हात लावायचा आहे आणि दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायची. मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकरी सोबत मुळ्याची भाजी, आजचं साधंसं जेवण. करून बघा ही अशी मुळ्याची भाजी आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.